महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, विषय असा आहे की आज नाही का, हे पहा, ही आमची गँग चालली आज घराला. तुषार, कितच्या गाडीने जायचं आहे? 11च्या गाडीने जाणार आहे. तर आता बाहेरची मंडळी दाखवतो तुम्हाला. आज एक्साइटमेंट. हे म्हणते टाईम काऊन जाईन ना. हे बघू शकता तुम्ही, सगळी पॅकिंग गिकिंग झालेली आहे याची, रेडी झालेला आहे हा. आता मला पण जायचं 2 दिवसाबाद गावाकडे. गावाकडे जायची मजाच अलग आहे हो. तर चालले आता लेकरं मस्त गावाकडे. तर हे बघू शकता, आता मी आज रूमवर एकटाच आहे मी, कारण मी 2 दिवसाबाद जाणार हो. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आमचे MR साहेब आहेत. हे काहीतरी बोलायचं म्हणतात, बोला सर.
काय नाही मित्रांनो, आज आता हे जे सर्व रूमवरचे मुलं आहे ते घरी चालले. तर बघा, मला एकट्याला इथं सोडून चालले ते, यांचं बरोबर नाही आहे, पण आता काय.
मित्रांनो, आता मी 2 दिवस थांबायलो सर, तर मी थांबायला पाहिजे, पण मी तर जाणार हो आता 2 दिवसाबाद. हे पहा, हे तर खूप एक्सायटेड येतं. हे दोघं आलेले, हे पण जाणार आहेत. तर चला मग, आता 2 दिवसाबाद पॅकिंग वगैरे आता यायची झालेली आहे. हे जाणार, आता मी पण जाणार 2 दिवसाबाद. विषय असा आहे की हा आहे ना, यानं काय केलं, हे नाही का खालचं आमचं सगळ्याचं कॉमन जार आहे आणि ह्याच्यात खाली पाणी राहते आमच्यासाठी आणि आमची ही पर्सनल आमची जार आहे ही. तर या कॉमन जारमधलं पर्सनल जारमध्ये नाही का पाणी टाकायचं होतं, तर सगळं पाणी सांडलं. पहा, सगळं पाणी, आमच्या गाद्या भिजल्या सगळ्या. हे बघू शकता तुम्ही, आमच्या गाद्या भिजल्या. आता पहा, हे असं झाले सगळे रूमचे हाल. पहा, सगळं रूममध्ये पाणी पाणी. आता झोपा कुठं, मला ते प्रश्न पडला आता. तुम्हाला काय सांगावं. हे पहा, ही आमची मजा. त्याला एकदाच टाकून गेलं तर याच्यात डबलची खालची जी जार राहते ना, ती बी घेऊन आलं आणि ती बी ओतली त्याच्यात, तर सगळं पाणी सांडलं आता रूममध्ये. आता आमचा अडथळा असा आला की आता झोपायचा प्रॉब्लेम आला.
नाही.
हे पहा सर, दोन शब्द बोला या गोष्टीवर.
गाइस, मैं भलाई का काम करने जा रहा था, बुराई हो गई मेरे साथ.
तर म्हणत आहे, भलाई करने जा रहा था, बुराई हो गई. तर पहा, बाहेर पण कसं सगळं चिकचिक झाले, सगळं पाणी पण झाले, रूममध्ये पण पाणी पण झाले. आमची सगळी ही पायपुसणी पण सगळी भिजली. तर जाऊ द्या आता, काय सांगू तुम्हाला आता. हे तर हॉस्टेल लाईफचे मजे मजे. पी पाणी आता, पी, मस्त पी. तर मित्रांनो, आता रूम गिम वाळली आता, सगळे आथरुणं गिथरुणं टाकले डबल. हे पहा, हे झोपी पण गेले आता सध्या. तर आता तरी जरा बरं वाटायला, कारण सगळ्या रूममध्ये पाणी सांडलं होतं यानं. आणि हे पहा, सगळ्यात आधी हे झोपले. पहा, मस्त पांघरून घेऊन झोपले मस्त लगे. आता मी पण करतो, झोपतो आता, करतो आराम आता मी. तर संध्याकाळचे जवळपास 11, 11:30 वाजलेत आता. तर भेटतो तुम्हाला उद्या सकाळी. तर कसा वाटला ब्लॉग, तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.